नमस्कार मंडळी, घरी काही मंगल कार्य असेल किंवा विशेषतः वास्तुशांती असेल तेव्हा एक विधी आपल्याकडे आवर्जून केला जातो, तो म्हणजे कोहळा बांधणे. एखादं नवीन वस्त्र घेऊन त्यात हा असा कोहळा बांधून घराच्या बाहेर किंवा घराच्या आतमध्ये बांधला जातो. यामुळे दुष्टशक्ती किंवा वाईट नजरेपासून संरक्षण होतं अशी आपली समजूत आहे. बहुतांश लोकांचा एवढ्यापुरताच कोहळ्याशी संबंध येतो. तर खरंच ही प्रथा किंवा यामागे काही शास्त्र आहे का, यामागे आरोग्यविषयक काही कारण आहे का, फक्त बांधण्यासाठीच हा कोहळा वापरायचा का? शिवाय पेठा हा शब्दही तुम्हाला सगळ्यांना परिचित असेलच. आग्र्याची पेठा नावाची मिठाई आहे, ती फार प्रसिद्ध आहे आणि ती बनवली जाते कोहळा हा भोपळ्याचा जो एक प्रकार आहे त्यापासून. पण उत्तरेकडे उत्तर भारतात या भोपळ्याच्या प्रकाराला म्हणतात पेठा आणि म्हणूनच या मिठाईचं नाव पण पेठा आहे. तर असे दोन प्रसिद्ध प्रकार आहेत, पेठा आणि वास्तुशांतीला कोहळा बांधणं. यामुळे तुम्हाला कोहळा माहिती असेल. पण कोहळ्याचे शास्त्रशुद्ध गुण तुम्ही समजून घेतले तर तुमच्या लक्षात येईल की फळभाज्यांमधली ही सगळ्यात उत्तम भाजी आहे. याचे असंख्य उपयोग आहेत. आयुर्वेदाच्या दृष्टीतून याचे गुण, विशेषतः कोहळा ज्यूसचे फायदे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बरेचदा गर्भिणी पेशंट्सना मी कोहळ्याचा ज्यूस घ्यायचा सल्ला देते किंवा गर्भधारणेपूर्वी जो बीजसंस्कार असतो तेव्हा मी आई बाबा या दोघांना किमान 3 महिने आधीपासून kohala juice घ्या असं सांगत असते. अशा वेळी बरेच जण मला विचारतात की कोहळा म्हणजे नेमकं काय, आणि मग सांगितल्यावर म्हणतात हा हा तो जो बांधायचा असतो वास्तुशांतीला तो, पण मग त्याचा रस कसा घ्यायचा, कसा काढायचा, असं या कोहळ्याविषयी आपल्याकडे फारच अज्ञान आहे. पण हा इतका गुणकारी आहे ना की आपल्या चॅनलवर या संदर्भातला एक व्हिडिओ हवाच असं मला फार वाटलं, म्हणूनच तुमच्या भेटीला आज मी आले आहे हा स्पेशल व्हिडिओ घेऊन. सगळ्यात आधी आपण पाहू की कोहळ्याचा ज्यूस नेमका बनवायचा कसा, किंवा बऱ्याच जणांच्या मनात एक प्रश्न असेल की कोहळ्याचा ज्यूस म्हणजे एखाद्या भाजीचा ज्यूस आहे, कडू लागत असेल, मला आवडेल का, किंवा हा बनवायला खूप वेळ जाईल, मला कोहळा मिळेल का, असे बरेच प्रश्न तुमच्या मनात असतील. तर थांबा मंडळी, त्यासाठीच हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की kohala juice बनवणं किती सोपं आहे आणि त्यातून त्याचे लाभ कितीतरी पटीने जास्त आहेत. आता पहिली गोष्ट म्हणजे कोहळ्याचा ज्यूस हा टेस्टलेस असतो, त्याला काही विशेष अशी चव नसते, जवळजवळ पाण्यासारखाच, पण तुम्हाला घेतल्या घेतल्या त्याचा थंड गुण जाणवेल असा हा ज्यूस असतो. आधी आपण पाहून घेऊ की नेमका हा ज्यूस कसा करायचा. तर हा ज्यूस बनवण्यासाठी आधी हा अशा साईजचा एक कोहळा बाजारातून विकत आणायचा. हा धुवून घेऊन याची सालं काढावी, याचे मध्यम आकाराचे तुकडे करायचे आणि ज्यूसरमध्ये टाकून याचा ज्यूस करायचा. आता या फळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जलांश असतो, त्यामुळे साधारण 200-250 ग्रॅम मधून एक मोठा ग्लास एवढा ज्यूस मिळू शकतो. तुमच्याकडे ज्युसर नसेल तरी काही हरकत नाही. मिक्सरमध्ये हे तुकडे टाकून थोडंसं पाणी टाकून तुम्ही याचा ज्यूस बनवू शकता आणि नंतर गाळून तुम्ही हा ज्यूस पिऊ शकता. तर हा ज्यूस तयार झाला की ताजाच प्यायला हवा, कारण आयुर्वेदात स्वरस नावाची कल्पना सांगितली आहे. म्हणजेच कुठल्याही फळांचा, फळभाज्यांचा किंवा औषधांचा जेव्हा रस बनवला जातो तेव्हा त्याला म्हणतात स्वरस, आणि हा नेहमी ताजाच प्यावा असं आयुर्वेदात सांगितलंय. म्हणून काढला की लगेच हा ज्यूस प्यायला हवा, फ्रीजमध्ये ठेवून शिळा करून प्यायचा नाही. आणि त्याच्यात इतर काहीच ऍड करायची गरज नाही. साखर, मीठ, लिंबू, जिरं असं काहीच ऍड करायची गरज नाही. जसा आहे तसा फक्त कोहळ्याचा ताजा ज्यूस प्यायचा. आता पाहूया याचे गुण काय आहेत आणि उपयोग काय आहेत. आयुर्वेदात याला म्हणतात kushmand आणि इंग्लिशमध्ये म्हणतात ॲशगोड. याचे गुण सांगताना म्हटलंय, कुष्मांडम बृहणम वृषम गुरुपित्तास्त्रवातनुत बस्ती शुद्धीकरम चेतो रोगहृत सर्व दोषजित. म्हणजे हा सगळ्या शरीर घटकांचं पोषण करणार आहे. यामध्ये जलांश म्हणजे रस मोठ्या प्रमाणात असतो, म्हणून जेव्हा कोहळ्याचा रस घेतला जातो तेव्हा शरीरातले जे द्रव घटक आहेत म्हणजे रस, रक्त अशा द्रव धातूंचं घटकांचं पोषण करणारा आणि सद्य तृप्तिकर म्हणजे त्वरित तृप्तीची भावना निर्माण करणारा असा हा रस आहे. विशेष करून हा वृक्ष आहे म्हणजे प्रजनन संस्थेचं, शुक्रधातूचं वर्धन पोषण करणार आहे. म्हणूनच गर्भधारणेपूर्वी आई वडील दोघांना हा कोहळा घेण्याचा, सेवन करण्याचा मी सल्ला देत असते. गर्भातल्या बाळाचं पोषण व्यवस्थित व्हावं म्हणून गर्भावस्थेत आईनं हा घ्यायलाच हवा. जर भावी माता पित्यांनी हा आधी घेतला गर्भधारणेपूर्वी गर्भावस्थेमध्ये तर होणारं बाळ बुद्धिमान, निरोगी, उत्तम व्याधी प्रतिकार क्षमता असलेलं होतं. हा माझा गेल्या कित्येक वर्षांचा अनुभव आहे. याचा पुढचा गुण आहे पित्त रक्तवातनाशक. हा गुणानं थंड आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची उष्णता कमी करणार आहे. पित्तामुळे जे जे विकार होतात जसं आम्लपित्त आहे, त्वचा विकार आहे, डोळ्यांचे विकार आहे, मूत्रविकार, असं उष्णतेमुळे होणारे सगळे विकार या ज्यूसमुळे नाहीसे होतात. रक्तदोषनाशक हा याचा महत्वाचा गुण आहे. रक्त कशामुळे दूषित होतं तर विशेषतः वात आणि पित्त या दोन दोषांमुळे. आणि रक्ताची दुष्टी झाली किंवा रक्त दूषित झालं की मुख्यतः त्वचा विकार होतात. तुम्ही साधारण एक 8-15 दिवस kohala juice रोज सकाळी घेतला तर हे रक्तविकार कमी होतात, त्वचेला लगेच ग्लो येतो, कारण रक्तशुद्धी झालेली असते. संशोधनात देखील हे सिद्ध झाले की हा ज्यूस घेतल्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, रक्तधातूचं काम सुधारतं, ज्यामुळे हायपर टेन्शनमध्ये हा ज्यूस घेतला की फायदा होतो आणि बीपी कमी व्हायला मदत होते. म्हणून हा हृदयासाठी अतिशय हितकर आहे.
आणखी हा वातनाशक म्हणजे कोरडेपणा पण कमी करणार आहे. म्हणजे काय तर उष्णता, कोरडेपणा, अशक्तपणा, थकवा हे सगळे विकार कमी करणारा असल्यामुळे तुम्ही हा ज्यूस सगळ्या ऋतूंमध्ये घेऊ शकता. अगदी हिवाळ्यात देखील हा ज्यूस घ्यायला काहीच हरकत नाही. फक्त यामध्ये बर्फ टाकायचा नाही. आणि थोडा वेळ हा कोहळा जर फ्रीजमध्ये ठेवला असेल तर बाहेर काढून ठेवावा आणि नंतर रूम टेम्परेचरला याचा रस करून प्यावा. बस्ती शुद्धीकरम असा एक शब्द या श्लोकात आलाय. म्हणजे काय तर मूत्राशयाची शुद्धी करणारा, सगळे मूत्रविकार कमी करणारा. लघवीची आग होणं, जळजळ होणं, लघवी कमी प्रमाणात होणं, उन्हाळी लागणं किंवा मुतखडा असे कोणतेही मूत्रविकार असतील तर या ज्यूसमुळे कमी होतात. पुढचा याचा गुण फार महत्वाचा आहे, तो नीट ऐका बरं का मंडळी. चेतो रोगहृत असा संस्कृत शब्द वापरला येते. म्हणजे काय तर मानसिक रोग दूर करणारा आणि मनाची शुद्धी करणारा आहे. ताणतणाव, स्ट्रेस ही आपल्या सध्याच्या जीवनशैलीचीच देणगी आहे. अगदी विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना सध्या तणाव आहेत. हे दूर करण्यासाठी सगळ्यांनी हा कोहळ्याचा ज्यूस नियमित घ्यायला हवा. शिवाय यामुळे मेंदूच्या क्षमता वृद्धिंगत होतात, जसं बुद्धी, स्मरणशक्ती, ग्रास्पिंग, एकाग्रता. म्हणून विद्यार्थ्यांच्या तर रोजच्या रुटीनमध्ये याचा समावेश करायला हवा. हा ज्यूस घेतला की लगेच आपल्याला एक प्रकारचा शांतपणा जाणवतो, एक कूलिंग इफेक्ट असतो, तो शरीरात आणि मनातही जाणवतो. म्हणून मन शांत व्हायला, एकाग्र व्हायला मदत होते. म्हणूनच अनेक आध्यात्मिक गुरु याला सगळ्यात शक्तिशाली ज्यूस म्हणतात. कारण काय तर यामुळे मन एकाग्र व्हायला किंवा ध्यान साधना करायला मदत होते. याला प्राणिक फूड असं म्हणतात, म्हणजे शरीरातली मनातली प्राणशक्ती किंवा चेताशक्ती वाढवणारा असा हा ज्यूस आहे. म्हणून ज्यांना कुठलीही साधना करायची आहे अशा साधकांसाठी हे फार महत्वाचं फळ आहे. कुठलाही अभ्यास सातत्यानं करणं ही देखील एक प्रकारची साधनाच आहे, ज्यासाठी एकाग्रता लागते, मन शांत असावं लागतं. म्हणूनच अभ्यास करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, मानसिक ताणतणावाचं बौद्धिक काम करणाऱ्या सगळ्या प्रौढांना हा ज्यूस घेणं फार फार महत्वाचं आहे. सध्या सगळ्यांची जीवनशैली फार व्यस्त आहे, कामाची धावपळ आहे, जेवणासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. चहा, कॉफी, जंक फूड, बाहेरचं खाणं, जागरण यांचं प्रमाण जास्त आहे. टेन्शन, ताणतणाव तर प्रत्येकाच्या आयुष्यात आपसूक आलेत. या सगळ्याच कारणांमुळे शरीरात निर्माण होतो तो आमदोष किंवा ज्याला आपण म्हणतो टॉक्झिन्स, अँटीऑक्सिडंट्स. हे टॉक्झिन्स जे आहेत ते शरीराच्या सगळ्या संस्थांमध्ये म्हणजे स्रोतसांमध्ये चिकटून बसतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे विकार निर्माण करतात. यातले काही काही विकार असतात ते लगेच दिसून येतात आणि काही कालांतराने दिसतात. जसं त्वचा विकार आहे, बीपी आहे, मधुमेह आहे, कोलेस्ट्रॉल आहे, हृदय विकार आहे, पोटाचे आजार आहेत. हे सगळे विकार काही एका दिवसात निर्माण झालेले नाहीत, तर त्यासाठी तुमची जीवनशैली, तुमचं खाणं पिणं या सगळ्याचा परिणाम जो तुमच्या शरीरावर आतमधून होतोय त्याचा परिणाम म्हणून कालांतराने हे असे रोग दिसायला लागतात.
हा सगळा जो चिकटपणा आहे, आमदोष आहे, फ्री रॅडिकल्स आहेत, टॉक्झिन्स आहेत, हे शरीरातून बाहेर काढण्याचं काम कोहळ्याचा ज्यूस करतो. त्यामुळे शरीर शुद्धी होते, ती देखील आतमधून अगदी मुळापासून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हळूवारपणे इतर पेशींना नुकसान न करता ही शरीर शुद्धी किंवा डिटॉक्स होतं. अगदी 8 दिवसात तुम्हाला याचे परिणाम जाणवायला लागतात. यामुळे नवीन पेशींची निर्मिती व्हायला मदत होते. आता हा ज्यूस कधी घ्यायचा, कसा घ्यायचा या संदर्भातल्या काही टिप्स. तर हा स्वरस शक्यतो सकाळी उपाशीपोटी प्यावा. आठवड्यातून एकदा, दोनदा किंवा तुम्हाला शक्य असेल तेव्हा महिन्यातून एक आठवडाभर सलग तुम्ही हा रस पिऊ शकता. साधारण एक ग्लास हा ज्यूस पिल्यानंतर अर्धा तास तरी इतर काहीही खाऊ नका. बरेचदा कोहळा खूप मोठा असतो, म्हणजे तो लगेच एक दिवसात वापरला जात नाही. त्यामुळे तुम्ही एकदम 8-10 संख्येत असा कोहळा आणून ठेवला तरी पण चालतो, कारण तो खराब होत नाही. सगळ्यात महत्वाचा गुण आहे त्याचा. म्हणूनच आपण वास्तुशांतीच्या विधीमध्ये हा घरात बांधून ठेवतो. म्हणून तुम्ही असे बरेच कोहळे घरात आणून स्टोअर करून ठेवू शकता. आणि अर्धा वापरला किंवा पावच भाग वापरला कोहळ्याचा तर राहिलेला कोहळा कापडाने झाकून फ्रीजमध्ये ठेवू शकता. साधारण एक कोहळा 5 ते 6 दिवसपर्यंत थोडा थोडा करून तुम्ही वापरला तरी चालणार आहे. तर मंडळी, असा हा सगळ्यात बेस्ट, सगळ्यात पॉझिटिव्ह एनर्जी असणारा ज्यूस आहे. यापुढे घरात नुसताच बांधून न ठेवता हा ज्यूस तुम्ही घ्या, घरातल्या आबालवृद्ध सगळ्यांनी घेऊन पहा, त्याचे अनुभव घ्या, तुम्हाला झालेले फायदे आम्हालाही कळवा. आजचा व्हिडिओ आवडला ना मंडळी? मग या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.